बापरे शांताराम, लहान स्वच्छता आहे बी इथं. बापरे, हे साफसफाई, जरासा बी कचरा दिसत नाही ना. म्हणा लागला राजा देवस्थानले या.
अहो, हे तर काहीच नाही कंदील आबाजी. तुम्ही चला ना आतमध्ये, पाहा ना, पायसाल तर पाहतच राहसाल, इथून जा नाही वाटत असं एक देवस्थान आहे हे. गजानन महाराज संस्थान म्हणजे राजा सगळे याच्यात एक नंबर आहे ना.
चला दाखवा आम्हाला सगळे हे.
पाहिलं का कंदील आबाजी? पहा कसं आनंद विहार असं म्हणजे एकदम स्वच्छता. या भक्त निवासात किती स्वस्तामध्ये रूम भेटले आपल्याला.
खरोखर राजू, पाहण्यासारखं आहे हो. काय राजू, इथं मस्त एकदम व्यवस्था आहे, सगळं राहण्याची व्यवस्था, सगळी प्रसादाची व्यवस्था सगळं आहे. जय गजानन माऊली. ते पाल, जरा लेकरावर लक्ष द्या बरं तिकडं.
ए जगन, चिंगरी, या इकडे, इकडे या, समोर या. चला, आपल्याला तिकडे जावं लागते आणखी पुढं.
हे पहा, मोठे यांचे हे शिवमंदिर पुरातन काळातले, जिथं गजानन महाराज बसत होते ते. गजानन भक्ताचे पाच श्रद्धास्थान, त्यापैकी एक मोठ्यांचं शिवमंदिर आपण पाहिलेलं आहे, जिथे गजानन महाराज बसत होते ते. आता हा आहे कृष्णाजीचा मळा, जिथे गजानन महाराजांनी कृष्णाजीचा गर्भहरण केला, तो हा कृष्णाजीचा मळा. बघा, हे आहे गजानन महाराज प्रगट स्थान. इथे गजानन महाराज प्रगट झाले होते. आता या ठिकाणी भव्य असं हे मंदिर झालेलं आहे. इथे समोरच एक भव्य वटवृक्ष आहे, जिथे गजानन महाराजांनी उष्टी शीते खाल्ली होती, ते सुद्धा तुम्हाला दाखवू. हा तो भव्य वटवृक्ष. हे आहे बंकट सदन, जिथे गजानन महाराज राहत होते बंकटच्या घरी. बघा, हे पाचवे श्रद्धास्थान म्हणजे मारुतीचे मंदिर. इथे सुद्धा गजानन महाराजांनी अनेक लीला केलेल्या आहेत. आणि शेगावमधील आणखी एक प्रसिद्ध ठिकाण म्हणजे हे महालक्ष्मी मंदिर. जय गजानन, श्री गजानन नमो नमः.
माऊली, गजानन महाराजाच्या इकडल्यासारखाच इकडं आनंद सागरामध्ये सुद्धा भुयारी मार्ग काढला हो यांनी.
आनंद सागरमध्ये आता नवीन नवीन बदल करण्यात आले हो. किती बदल झाले आता पाहा ना, तुम्ही पाहतच राहसाल.
बापरे, एक नंबर. खूपच छान आहे हो माऊली.
हे जुना रस्ता वाटे आतमध्ये यायचा. हा, हे जुना रस्ता इकडे आतमध्ये येण्या जाण्याचा. आता हे रस्ता चालू होते. बापरे, लयच मजा आली हो या घोडागाडीमध्ये तर एक नंबर वाटते वा. हे घोडागाडीचा प्रवास तर एक नंबर आहे. टांग्याची सवारी आम्ही केलीच नव्हती. हो, टांगा गाडी आहे इथं, बस सेवा आहे फ्रीमध्ये, त्याचबरोबर प्रायव्हेट ऑटो सुद्धा आहेत. ऑटोमध्ये सुद्धा तुम्ही 100-200 रुपये देऊन पूर्ण संपूर्ण शेगावचं दर्शन करू शकता.
कंदिल्या, अबे झोपला होता का घरी कधी अशा बेडवर? पाय बरं नरम नरम गादी.
हो ना राजा, किती पॉश आहे पहा बरं हे. राजा ते बाथरूम गिथरूम गिथरूम की एकदम पॉश, जसं काय आपलं असं वाटतं का मोठ्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आलो काय. पाणी हे मला वाटतं इथं झोपलं तर बा रात्रभर 2 दिवस जागे नाही येणार बा, उठाय नाही वाटणार इथून.
गजानन महाराज संस्थान म्हणजे एरीच एक नंबर आहे का मग? सगळ्या भारतामध्ये एक नंबर आहे ना हे गजानन महाराज संस्थान, म्हणजे पुऱ्या भारतातलं एक नंबर संस्थान आहे आता हे. एकदम स्वच्छता आणि व्यवस्था पाहतच राहण्यासारखं आहे. गजानन महाराजाची महती आपल्या भारतातच नाही तर बाहेरच्या देशात सुद्धा चालली ना.
हो राजा, म्हणा लाग रे बाबा, एक नंबर देवस्थान आहे बाई. चला मंडळी, अशा प्रकारे बघा आम्ही शेगावचं दर्शन घेतलं बा गजानन महाराजाचं नवीन वर्षाचं. आता नवीन वर्षाला सुरुवात केली जोमाने. आता नवीन वर्ष आनंदात आणि सुखात जाण्यासाठी गजानन महाराजाचा आशीर्वाद मागितला. खरोखर इथली व्यवस्था पाहून तर मन असं थक्क होते राजो. पहा बरं किती व्यवस्था आहे, किती एकदम एक नंबर. बघा अशा प्रकारे शॉर्टकटमध्ये तुम्हाला शेगावचं दर्शन दाखवलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा आणि कमेंटमध्ये जय गजानन लिहायला विसरू नका. हा, तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय गजानन.
गण गण गणात बोते.